सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. घोसपुरी शिवारात घराचा दरवाजा तोडून सुमारे त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेलेत. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली. याबाबत अमोल दशरथ झरेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Sachin One Way करत आहेत. हरेगाव येथे मतमावली यात्रेत वर्गणी जमा करण्यावरून दुकानदार तसेच काही तरुणांमध्ये वाद झाला. काही व्यावसायिकांना श्रीरामपूर शहरातील तरुणांनी जबर मारहाण केली. शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली. त्यामुळे यात्रेत एकच गोंधळ उडाला. या प्रकरणी व्यावसायिक सरफराज कुरेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संदीप वाघमारे, कमलेश पवार, लखन मखीजा, राहुल वाघमारे, योगेश सोनूबेग प्रसाद व इतर दहा ते पंधरा आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. श्रीरामपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रावसाहेब शिंदे पुढील तपास करत आहेत. ऊसतोड कर्मचाऱ्यांचे पैसे देण्याच्या कारणावरून एकास मारहाण करण्यात आली. यावेळी त्यांच्या खिशातील रोख रक्कम व मोबाईल काढून घेण्यात आला. ही घटना राहुरी तालुक्यातील चिंचाळा येथे घडली. वामन राजू काळे हे दिनांक दहा सप्टेंबर रोजी रात्री वामन काळे व सर्व आरोपी एका हॉटेलात दारू पिले. त्यानंतर सर्वजण काळवातनी येथे चालत गेले. त्यावेळी बाबू सीताराम घारगे यांनी काळे यांना ऊसतोड कामगाराचे पैसे माझ्याकडे दे असे म्हणाला. त्यास नकार देताच आरोपीने वामन काळे यांना मारहाण केली. याबाबत आरोपी बाबू घागरे, दीपक दुधवडे, नितीन भुतांबरे, पप्पू मध्ये यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव शहराची तहान भागविण्यासाठी मौलाचा दगड ठरणाऱ्या नगर परिषदेच्या पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन रविवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सर्वधर्मीय साधू संत आणि कोपरगाव शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी उपस्थितांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. रविवारी दुपारी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील सर्व धार्मिक स्थळांमध्ये जाऊन प्रार्थना केली. त्यानंतर गोदावरी नदीच्या लहान पुलापासून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळेंची ओपन जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. तसेच क्रेनच्या साहाय्याने भव्य दिव्य पुष्पहार घालून सत्कार केला. तसेच जागोजागी जेसीबीच्या लोडरमधून आमदार काळेंवर पुष्पवृष्टी केली. मिरवणूक मार्गावर येणाऱ्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. या प्रसंगी कोपरगाव शहरातील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी व दुकानदारांनी शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न केल्याने आमदार आशुतोष काळे यांचं अभिनंदन केलं.
म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून आणलेले. आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी, शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले. परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय, सोडवलेला आहे. भुयारी गटाराचा प्रश्न असेल, अनेक ज्या काही शासकीय इमारती, ज्या मुख्य रस्ते असतील, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे, राज्यामध्ये एक नंबर करायचे, यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत. जे बाकीचे विकसित शहर जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायचं. आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एम I D C आपल्याला मंजूर झाली, त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आडवे आले, फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल, पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं, हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं, एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले. माझी आपल्या सर्वांना विनंती, आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना काढून टाका. परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी आडवा येता कामा नये.
राहुरी येथील शासकीय विश्रामगृहावर शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी राहुरी शिव पनंद रस्ता रोको कृती समितीची संस्थापना करण्यात आली. त्यानंतर राहुरी तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढून प्रशासनाला शेती रस्त्यासंबंधित विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्याने घेत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्राम शेत रस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतींना दिले. तसेच शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या. त्याचबरोबर प्रत्येक बुधवारी शेत रस्त्यासाठी जनन्याय दिन सुरू करण्याचं आश्वासन दिलं. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
नेवासा तालुक्यात यंदा पावसाने चांगली साथ दिल्याने खरीप हंगामातील सोयाबीन काढणी हंगामाला सुरुवात झाली आहे. मात्र सोयाबीनला हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. तालुक्यात खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाचे बंपर उत्पादन घेतले जाते. यंदा जूनच्या पहिल्याच पंधरवाड्यात तालुक्यातील सगळ्याच भागात पेरणीयोग्य चांगला पाऊस झाला होता, त्यामुळे जूनमध्ये सोयाबीनचा पेरा आटोपला. ahmednagar येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चांदे येथे छापा घालून सहा गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. तसेच चाळीस हजार रुपये किमतीचे दोनशे किलो गोमांस व पाच लाख रुपये किमतीचा टेम्पो जप्त केलाय. राज्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना जनावरांची कत्तल चांदा येथे होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पोलीस निरीक्षक दिनेश आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली चांदे येथील कुरेशी गल्लीत छापा घालून पिकअप व एका आरोपीस ताब्यात घेऊन गोवंशीय जातीची जनावरे व गोमांस जप्त करण्यात आलाय. सध्या सर्वच भागात बिबट्याचा संचार वाढत आहे. रात्री तसेच भर दिवसा देखील बिबट्याचे हल्ले होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वन विभागाने जादा यंत्रणेचा वापर करत या भागात बिबट्याचा बंदोबस्त करावा असे निर्देश पालकमंत्री विखे पाटील यांनी दिलेत. निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या श्रीमती संगीता वरपे यांच्या कुटुंबियाची नुकतीच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन केलंय. यावेळी त्यांना शासकीय मदतीचा सुमारे पंचवीस लाख रुपयांचा मदतीचे पत्र सुपूर्द केलंय. पाथर्डी शहरातील आदर्शनगर भागात यावर्षी पहिल्यांदाच सुरू करण्यात आलेल्या गणेशोत्सव उपक्रमास नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. विविध सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रम हाती घेऊन आदर्श गणेश मित्र मंडळ नवी ओळख निर्माण करीत आहे. पारंपरिक पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाची प्रतिष्ठापना केली. पहिल्याच दिवशी निसर्गप्रेमी शिक्षक सूर्यकांत काळोखे यांनी निसर्ग संवर्धनासाठी विद्यार्थ्यांसमवेत शाडूच्या मातीची पर्यावरण पूरक गणपती तयार करण्याची कार्यशाळा घेतली. भंडारदरा परिसरात पावसाने जोरदार कमबॅक केलं असून शनिवारी सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने निळवंडे व भंडारदरा धरण क्षेत्रात झपाट्याने पाणीवाढ झाली असून अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेचे भंडारदरा धरण शंभर टक्के भरले असल्याचं जाहीर केलंय. धरणातून टप्प्याटप्प्याने पाणी सोडण्यात आले होते, तर धरणातून स्पिलवेने बावीस हजार नऊशे शहात्तर क्युसेक पाण्याचा एकूण तेवीस हजार आठशे सहा क्युसेकने सोडण्यात आला होता. सर्व छोटे पूल पाण्याखाली गेले असून या पुलावरून कोणीही प्रवास करू नये, काळजी घ्या, सतर्क राहा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.